आज आपण बोलणार आहोत नाशिकच्या राजकीय रंगमंचावर घडणाऱ्या एका रोमांचक घडामोडीबद्दल. नाशिकच्या पालकमंत्री पदावरून महायुतीत जोरदार रस्सीखेच सुरूच आहे. एकीकडे भाजपचे दिग्गज नेते आणि जलसंपदा मंत्री Girish Mahajan यांनी पालकमंत्री पदावर दावा ठोकला आहे, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे ज्येष्ठ नेते Chhagan Bhujbal यांनी सात आमदारांच्या बळावर आपला हक्क सांगितला आहे. या दोन दिग्गजांमधील टोलवाटोलवी आणि राजकीय डावपेचांनी नाशिकच्या राजकारणाला नवा रंग चढला आहे. चला जाणून घेऊया या वादाच्या मुळाशी काय आहे आणि याचा नाशिकच्या भवितव्यावर काय परिणाम होऊ शकतो ते आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Nashik हे महाराष्ट्रातील राजकीय आणि सांस्कृतिक दृष्ट्या महत्त्वाचे शहर आहे. येत्या काळात येथे होणारा Singhstha Kumbh Mela आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यामुळे नाशिकच्या पालकमंत्री पदाला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. या पदासाठी महायुतीतील तीन प्रमुख पक्ष म्हणजेच भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यात जोरदार चुरूस पाहायला मिळत आहे. पण यावेळी सर्वांचं लक्ष आहे ते Girish Mahajan आणि Chhagan Bhujbal यांच्यातील शाब्दिक लढाईवर. भाजपचे नेते आणि जलसंपदा मंत्री Girish Mahajan यांनी नाशिकच्या पालकमंत्री पदावर ठाम दावा सांगितला आहे. स्वातंत्र्य दिनी नाशिकमध्ये ध्वजारोहणाचा मान त्यांना मिळाला. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी बोलताना सूचकपणे म्हटलं, मी झेंडावंदन केलं आहे, हळूहळू पुढे जाऊ. याआधीही महाजन यांनी दोन हजार चौदा मध्ये फडणवीस सरकारच्या काळात नाशिकचे पालकमंत्री म्हणून काम केलं होतं. त्यावेळी त्यांनी कुंभमेळ्याचं यशस्वी आयोजन आणि इतर विकास कामं यामुळे आपली छाप पाडली होती. महाजन यांनी धुळ्यातील एका दहीहंडी उत्सवात बोलताना पुन्हा एकदा दावा केला, मी दरवर्षी धुळ्यात येतो, नाशिकलाही जातो, आता नाशिकचा पालकमंत्री म्हणून काम करणार. त्यांच्या या वक्तव्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. विशेषतः येत्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर महाजन यांना हे पद मिळाल्यास त्यांच्या राजकीय प्रभावाला नवी उंची मिळू शकते. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Chhagan Bhujbal यांनी या रेसमध्ये उडी घेतली आहे. नाशिक जिल्ह्यात राष्ट्रवादीचे सात आमदार असल्याचा दाखला देत त्यांनी पालकमंत्री पदावर हक्क सांगितला. भुजबळ म्हणाले, ज्या पक्षाचे सात आमदार आहेत त्यांना पालकमंत्री पद मिळायलाच हवं, आम्ही का मागे राहू? त्यांनी गिरीश महाजनांना खोचक टोला लगावत म्हटलं, जळगाव आणि जामनेरकडेही लक्ष द्या. भुजबळ यांच्या राजकीय अनुभव आणि नाशिकमधील त्यांचा जनाधार यामुळे त्यांचा दावा कमकुवत मानला जाऊ शकत नाही. याआधीही त्यांनी नाशिकचे पालकमंत्री म्हणून काम केलं होतं. ज्यावेळी त्यांनी नाशिक विमानतळ, मुंबई नाशिक महामार्गावरील उड्डाणपूल यांसारखी विकास कामं पूर्णत्वास नेली. त्यांनी गोंदियाला ध्वजारोहणासाठी जाण्यास नकार देत नाशिकवरच आपला दावा कायम ठेवला होता.
Girish Mahajan आणि Chhagan Bhujbal हे दोघेही महाराष्ट्राच्या राजकारणातील दिग्गज नेते आहेत. Girish Mahajan हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे निकटवर्तीय मानले जातात. जळगाव जिल्ह्यातील त्यांचा दबदबा आणि भाजपमधील त्यांचं स्थान यामुळे त्यांचा दावा मजबूत आहे. दुसरीकडे Chhagan Bhujbal हे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी उपमुख्यमंत्री होते. नाशिक जिल्ह्यातील त्यांचा प्रभाव आणि ओबीसी समाजातील त्यांचं नेतृत्व यामुळे त्यांचा दावा तितकाच वजनदार आहे. या दोघांमधील टोलवा टोलवीने राजकीय वातावरण तापलं आहे. महाजन यांनी भुजबळांच्या टोमण्याला प्रत्युत्तर देताना म्हटलं, मी कधीच दावा केला नाही. मुख्यमंत्री आणि पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो मला मान्य आहे. पण त्याचवेळी त्यांनी कुंभमेळ्याच्या यशस्वी आयोजनाचा आपला अनुभव अधोरेखित केला. नाशिकच्या पालकमंत्री पदाचा वाद हा केवळ महाजन आणि भुजबळ यांच्यापुरता मर्यादित नाही. शिवसेनेचे शिंदे गटचे नेते दादा भुसे यांनी या पदावर दावा सांगितला आहे. याशिवाय राष्ट्रवादीचे माणिकराव कोकाटे आणि नरहरी झिरवाळ यांनीही आपला हक्क सांगितला आहे. महायुतीतील या अंतर्गत कलहामुळे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासमोर मोठं आव्हान आहे. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्याप सुटलेला नाही आणि यामुळे महायुतीच्या एकजुटीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. नाशिकमध्ये येत्या काळात होणारा Singhstha Kumbh Mela हा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर चर्चेचा विषय आहे. या मेळाव्यासाठी सुमारे तीन हजार ते पस्तीसशे कोटी रुपयांचा निधी खर्च होणार आहे. पालकमंत्री म्हणून जो कोणी निवडला जाईल त्याच्यावर या मेळाव्याचं यशस्वी आयोजन आणि नाशिकच्या विकास कामांची जबाबदारी असेल. त्यामुळे हे पद केवळ राजकीय प्रतिष्ठेचंच नाही तर विकास कामांचं नेतृत्व करण्याचंही आहे. नाशिकच्या नागरिकांमध्येही या वादाबाबत चर्चा रंगली आहे. काहींचं म्हणणं आहे की Girish Mahajan यांचा कुंभमेळ्याचा अनुभव आणि भाजपचं नाशिकमधील वर्चस्व यामुळे त्यांना हे पद मिळावं. तर काहींना वाटतं की राष्ट्रवादीचे सात आमदार आणि भुजबळांचा अनुभव यामुळे त्यांना संधी मिळायला हवी. सोशल मीडियावर हा विषय चांगलाच गाजतोय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी यापूर्वीही Girish Mahajan यांच्या नावाची घोषणा केली होती, पण शिवसेनेच्या विरोधामुळे ती मागे घ्यावी लागली. आता भुजबळ यांनीही आपला दावा मजबूत केल्याने हा तिढा कसा सुटणार हे पाहणं उत्सुकताचं ठरणार आहे. सूत्रांनुसार फडणवीस यांना महाजन यांच्याकडेच पालकमंत्रीपद द्यायचं आहे, पण राष्ट्रवादी आणि शिवसेनेचा दबाव यामुळे निर्णय लांबणीवर पडला आहे. नाशिकच्या पालकमंत्री पदाचा वाद हा केवळ एका पदाचा प्रश्न नाही, तर महायुतीतील अंतर्गत समतोल आणि राजकीय प्रभावाचा खेळ आहे.
Girish Mahajan यांचा अनुभव आणि फडणवीस यांचा पाठिंबा यामुळे त्यांचा दावा मजबूत आहे. तर Chhagan Bhujbal यांचा जनाधार आणि राष्ट्रवादीचे सात आमदार यामुळे त्यांचा पारहंडी वजनदार आहे. येत्या काही दिवसात हा तिढा सुटेल की आणखी चिघळेल हे पाहणं रंजक ठरणार आहे. नाशिकच्या राजकारणात Girish Mahajan आणि Chhagan Bhujbal यांच्यातील हा वाद सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आणि स्थानिक निवडणुकांच्या तोंडावर हा निर्णय नाशिकच्या भवितव्यावर मोठा परिणाम करणार आहे. तुम्हाला काय वाटतं, कोण होणार नाशिकचा पालकमंत्री, Chhagan Bhujbal का Girish Mahajan की शिवसेना शिंदे गटचा कोणता नेता? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.